ड्रायव्हर तर जोरात गाणी लावा लागला बा, काय वाट लावती की मई. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, या साईडला बघा मिरची लावलेली आहे. मिरचीची लावगण झाली आपली आणि थोडंफार बैंगनाचं पण आहे. बैंगनाचं लावता लावता राहिलेले आहे. तर बघा झाडं कसे सुकून गेले सगळे. चक्क झाडं याचे काही मरून गेलेत, काही हिरवेगार आहेत. जास्त काही नाही, एक कॅरेट आहे मिरचीचं, आपल्या 2 कॅरेट लावलेलं आहे इथे. 300 झाड आहे आणि तिकडे त्या साईडला पण 300 झाड आहे. तर आता हे बैंगनाचं लावून घेतो, कारण आज जायचं आहे मला ऊस लावायला. तर हे चांगले चांगले बैंगनाचे झाडं मी लावून घेतो, हे चांगले आहेत ते. बाकी तिकडे सर्व गेले आपले. कारण याचे हायगाई झाली ती, शेतात आणून ठेवले याला, पण मोटर चालू नसल्यामुळे राहून गेले. तर आपल्यापाशी 2 ड्रॅगनचे पण झाड आहेत. बघा कसा शेंडा काला ड्रॅगन ना. बस याला लावणं होईना आलं, कुठेतरी लावावं लागते याला. ठेवून दिले एका झुडपामध्ये. बाकीचं जे रोप आहे ते आपल्याला या वाफ्यापाशी लावायचं आहे. इथं पण मिरचीचं रोप लावलेलं आहे आणि इकडे आहे लसूण. सकाळी सकाळी शेताकडे लई चिमण्या ओरडतात. मित्रांनो, मी बाकीचं रोप इथं आणून ठेवलेले आहे आणि हे जे 10 झाड आहेत ते आपल्याला एक जण मित्रांना सांगितलेले आहे घराकडे आणायला, तर हे त्याला घेऊन जातो आणि मला पण जायचं आहे ऊस लावायला. चिमण्या कशा ओरडतात.
दस्तीनं आणली नाही म्हणून दस्तीचं आहे का रे? तर मित्रांनो, पूर्ण वावरात टॅली खाली केलेली आहे आता ऊसाची. डायरेक्ट ट्रॅक्टरच फिरवायले सर आहे ना. अरे सूर्य कोणी येऊन चमकायला रे, व्हिडिओ क्लिअर येणार आला. ए, अंगावर फेकतो काय?
पण मला भीती वाटते.
ऊस म्हणतात ना. तर आता मित्रांनो, आम्हाला याच्यात आतरायचं आहे आणि नदीची मोटर लावून ऊस दाबायचा पण आहे. आज होते की नाही, आम्ही तिघच जण आहो. ड्रायव्हर तर जोरात गाणी लावा लागला बा. काय वाटला होती की मग. म्हणून आम्ही आता जेवण करून आलो भाऊ. चपल्या काढून पूजा कर रे. अशा प्रकारे ऊसाची पूजा करा रे. नारळ हे घे, दक्षिणा 100 रुपये ठेवू ना. ही बोल्या संपलं का? ते पाहिजे गोटा आण ना मग. ते त्या पुढे गोटा आहे. ते तिथं त्या सरीवर.